म्हणजे अ, मला असं वाटतं ना की स्वप्नील सरांबरोबर काम करणं ही एक ट्रीट आहे. अ, खूप मजा येते त्यांच्याबरोबर काम करत असताना. दुनियादारीमध्ये तर अगदीच त्यांनी आम्हाला, आम्ही नवीन नवीन होतो त्याच्यामुळे खूपच सांभाळून घेऊन आम्हाला एका त्या फ्लोमध्ये आणलं होतं आणि आमच्याकडनं काम करून घेतलं होतं. म्हणजे मला अजूनही आठवतंय, स्वप्नील सर कधीच असं भासवत नाही कोणत्याही कलाकाराला की तू नवीन आहेस का तू जुना आहेस. त्यांच्यासाठी हे असतं की तू सिनेमाचा भाग आहेस म्हणजे तू माझ्या तितक्याच जवळच आहेस. आणि मला अजूनही आठवतंय की दुनियादारीच्या वेळेला आम्ही, मी घाबरून ना ते सगळेजण एकत्र जेवायला बसायचे, तर आम्ही कोपऱ्यात जाऊन कुठेतरी बसायचो. तर स्वप्नील सर आम्हाला शोधून शोधून आणायचे. त्यांना कदाचित आता आठवतही नसेल, पण ते अरे किधर गया, किधर, सॉरी किधर, सॉरी किधर, अरे आण आण आण, आणि ते बसवायचे आणि आम्हाला त्यांच्यावर जेव-, जेवायला द्यायचे. आजही तसंच झालं. मी आत्ताही अ-, असंच होतं मला की यार स्वप्नील आपण कसं जायचं आणि तिकडे हे करायचं, तर स्वप्नील सर चल खाना खाने का असं करून घेऊन जायचे आणि त्यांच्यासाठी जे काही आलेलं असेल तिथेच आम्हाला सुद्धा, अ, जेवायला जायचं. सो मला असं वाटतं ना की, अ, ते सगळेच जण जसं म्हणाले की ऍक्टरला कम्फर्टेबल करणं, अ, ह्या गोष्टी त्यांना खूप छान पद्धतीनं माहिती आहेत आणि त्यावेळेस ते जसे होते ना आजही ते तसेच आहेत. भले त्यांच्या स्टारडममध्ये खूप जास्त ग्रोथ झालेली आहे, पण तरी सुद्धा अजूनही ते आम्हाला असं भासू देत नाहीत की यार तुम्ही अजून कमी काम केलेत, मी जास्त केले. सो मला असं वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. इवन आम्ही दहा वर्ष, मला असं वाटतं दुनियादारीनंतर, अ, आम्ही एकत्र काम नाही केलं, पण कुठे भेटलो भेटलो तर हाय हॅलो एवढंच व्हायचं. पण तरी सुद्धा या सिनेमासाठी एका कॅरेक्टरसाठी त्यांना ज्या वेळेला असं वाटलं की अरे कोण करेल, तर त्यांना माझं नाव आठवणं, मला असं वाटतं यात सुद्धा बऱ्याच गोष्टी येतात. So thank you so much Swapnil sir त्यासाठी सुद्धा.
Center.
Ma'am, this cam.
समोर आहे. समोर.
Hi. Hello, nice. Happy New Year.
Ma'am, इथे प्लीज. सेंटर.
I'm right.
One. एक सिंगल.